श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळेस प्रदोषचं व्रत येत असतं. हे प्रदोषचं व्रत महिला आपल्या घराच्या कल्याणासाठी, आपल्या मुलांच्या, पतीच्या कल्याणासाठी करत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, त्याचबरोबर जी अखंड लक्ष्मी आहे तर ती आपल्या घरामध्ये नांदावी, यासाठी हे प्रदोषचं व्रत केलं जातं. प्रदोष व्रत हे संपूर्णपणे महादेवांना समर्पित आहे. देवाधिदेव महादेवांची सेवा केल्यामुळे कितीही आपली कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. तर दोन हजार पंचवीसमधील पहिलंच प्रदोषचं जे व्रत आहे उद्या शनिवार अकरा जानेवारीला असणार आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, विघ्न, अडचणी, नजरदोष जे त्रास आहे तर ते दूर व्हावे, त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती, नोकरीचे यश त्यांना मिळावं, त्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुला-मुलींसाठी गणपतीला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. उद्या म्हणजेच शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आता जर आईला सुतक पिरियड्स असेल तर मग घरातील इतर कोणतीही व्यक्ती हा जो उपाय आहे तर ते करू शकते. बघा, या दिवशी आपण महादेवांची पूजा करत असतो, त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करा, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रांचं पठण करा. त्याचबरोबर आता महादेवांचे जे पुत्र आहेत तर ते कोण आहेत, गणपती बाप्पा. गणपती बाप्पांना महादेवांची केलेली सेवा ही अतिशय प्रिय असते आणि महादेवांना गणपती बाप्पांची केलेली सेवा ही अतिशय प्रिय असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना ही एक वस्तू आपल्या मुलांसाठी अर्पण करायची आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत आणि त्याचबरोबर देवाधिदेव महादेव हे देखील आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर करत असतात. आणि आपल्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, मग त्या कर्ज असेल किंवा शिक्षणात असतील किंवा नोकरीमध्ये असेल किंवा इतर त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छापूर्तीमध्ये जर अनेक अडचणी येत असतील तर एकदा आपण हा उपाय करायला पाहिजे, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर बघा काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात पण तरी त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, पाहिजे तसं त्यांना त्यांच्या कष्टानुसार त्यांच्या नशिबाची साथ त्यांना मिळत नाही. मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात, पण तरीही त्यांना ते जे यश आहे तर ते मिळत नाही, नोकरी मिळत नाही, नोकरीत यश मिळत नाही. त्याचबरोबर बघा, जर मुलं अभ्यास करत असतील तर अभ्यासातलं त्यांच्या लक्षात राहत नाही आणि जरी लक्षात राहिलं तरी परीक्षेसाठी गेल्यानंतर ते संपूर्णपणे विसरून जातात किंवा इतर ज्या काही अडचणी येत असतील त्या अडचणी दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही एखादा उपाय करता, एखादी सेवा करता, ती गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे उपाय करत असताना, सेवा करत असताना ती गुप्त ठेवा आणि नंतरच ज्यावेळेस आपल्याला त्याचा फायदा होतो त्यावेळेस तो आपण इतरांना सांगितला तरीही चालेल. कारण लोकांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल, आपल्याबद्दल काय भावना आहे, आपले शेजारी असतील, आपले नातेवाईक असतील, तर त्यांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल, आपल्याबद्दल काय भावना आहे, आपल्या घराच्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतात. कधी कधी बाहेरचे जे व्यक्ती असतात ना, त्यांची आपल्या मुलांना नजर लागते, आपली स्वतःची सुद्धा आपल्या मुलांना नजर लागत असते. त्यामुळे काय होतं, कुठेतरी मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिड आणि तापट होत असतो. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. त्यांची सेवा केल्यामुळे नक्कीच मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांना नोकरीमध्ये यश मिळेल. काय करायचं आहे तुम्हाला, आता हा जो उपाय आहे तुम्ही तो मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. जर आता मंदिरामध्ये शक्य नसेल तर आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते तर तिच्यासमोर जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. फक्त प्रयत्न करा की तुम्ही मंदिरामध्ये हा उपाय करा. कोणत्याही मंदिरामध्ये, अगदी तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये गेले आणि तिथे गणपती बाप्पांची मूर्ती असतेच बघा, तर त्या मूर्तीसमोर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांच्याच मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला हिरवे जे मूग असतात ना तर ते घ्यायचे आहे. ते किती घ्यायचे आहे तुम्हाला, अकरा हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि अकरा तुम्हाला तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. हिरवे मूग घेताना ते अखंड घ्यायचे, कुठेही तुटलेले फुटलेले नको. तांदळाचे दाणे सुद्धा तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नको. त्यानंतर तुम्हाला एक छान दिवा घ्यायचा आहे, दुर्वा घ्यायच्या आहेत, एक लाल फूल घ्यायचं आहे आणि हे संपूर्ण घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो दिवा आपण आणलेला आहे तर तो दिवा तिथे गणपती बाप्पांना समर्पित करायचा आहे. गंध, फुलं, अक्षदा, दुर्वा, जे लाल फुल आपण आणलेलं आहे तेही गणपती बाप्पांना तुम्हाला समर्पित करायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण मूग आणि अकरा तांदळाचे दाणे घेतलेले आहे तर ते तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये वगैरे घ्यायचे आहेत किंवा एखाद्या पेपरवरती घ्या. त्यानंतर पहिला मुगाचा दाणा आणि पहिला तांदळाचा दाणा हातामध्ये घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं.
परत दुसरा मुगाचा दाणा, दुसरा तांदळाचा दाणा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपती नमः म्हणायचं आणि ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला अकरा वेळेस करायचं आहे. आता हे संपूर्ण अकरा वेळेस झाल्यानंतर तिथे तुम्हाला खाली बसायचं आहे. बसून तुम्हाला गणपती स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे, एकदा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तिथे करायच्या आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, विघ्न, संकटे असतील तर ते दूर करा. तुमची कृपा माझ्या घरावरती, माझ्या मुलांवरती सदैव असू द्या, त्यांची अभ्यासात प्रगती होऊ द्या, नोकरीत यश मिळू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. आता जर तुम्ही घरी हा उपाय केला तर सेम गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर असाच उपाय करायचा. नंतर त्या दाण्यांचं काय करायचं तर ते नंतर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली किंवा इतर कोणतं जर झाड तुमच्याकडे असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्ही ते टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही मंदिरामध्येच हा उपाय करा, कारण त्याचे खूप खूप चांगले फायदे आपल्याला होतात. कारण आपल्या घरामध्ये भांडण कटकट ही होतच असते आणि जर आपण मंदिरामध्ये आपण हा उपाय केला तर बघा, आपण कोणीच मंदिरामध्ये नकारात्मक भावनेने जात नाही, त्यामुळे तिथे जे सकारात्मक लहरी असतात ना खूप चांगल्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यामुळे शक्यतो करून मंदिरामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर इतर कोणीही हा उपाय आई ऐवजी करू शकता. तुम्ही करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.